तर जय श्रीराम मित्रांनो, आज आपला मिनी ब्लॉग 12वा होता 100पैकी. मग आज आपण आपल्या DPचं डिओ घालत होतो. ते मधलं डिओ सारखं जात होतं. मग ते काय घालत होतो, ते खाली पडत होतं. एकदा काय त्याला घच्च असं अडकून घालून टाकलं की भावा उगं पिडत होतं. मग आज आपल्या मंडळाचा गणेश विसर्जन पण होता. मग ते DPचं डिओ घातल्यानंतर मी गेलो गावात, अजून संध्याकाळ पण झाली नव्हती. मग आपले बाप्पा काय त्यांच्या वाहनावर विराजमान होत होते. तो त्यांना म्हणालो, बाप्पा एवढ्या लवकर चालला का? मग जावंच लागेल, आमची आई बोलावं लागले म्हणलं. तोवर काय अंधार पण झालं. मग लेझिम डान्स वगैरे एक इव्हेंट होते. मग त्यांना वाव देत आणि आम्ही मनोरंजन मजा घेत बसलो होतो सगळे मित्रमंडळी. मग डान्स एन्जॉय करा. मग तुम्हाला माहीतच असतंय, शेवटी ब्रेक डान्स होतो. मग सगळेजण ब्रेक डान्स करालते, मी पण केलो थोडं. मग भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.